विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर राज्यातील मागील काही महिन्यापासून लोकप्रिय ठरलेल्या लाडली बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत बाबत उत्सुकता होती. अखेर आज महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी लाभार्थी महिलांना खुशखबर दिली असून मुख्यमंत्री लाडली बहीण योजना लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता आजपासून वितरित करण्यास सुरुवात केली आहे, अशी त्यांना माहिती दिलेली आहे. मित्रांनो, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाच्या महायुतीने आम्ही पुन्हा सत्तेत आल्यास लाडली बहीण योजनेची रक्कम वाढवून प्रति महिना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. विधानसभेतील दणदणीत विजयानंतर सत्तेत पुराग पुरागमन करणारी महायुती आता आपलं आश्वासन कधी खरं करून दाखवणार याबाबत विचारणा होऊ लागली. यावर बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या की लाडली बहिणीचे पैसे वाढवण्याबाबत पुढील वर्षी मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत निर्णय होऊ शकतो. तर महत्त्वाचे अपडेट हेच होते मित्रांनो. मागील पाच हप्ते महिलांना मिळालेले आहे. सहावा हप्ता डिसेंबरचा आता मिळणार. निवडणुका होत्या त्यामुळे त्या आचारसंहितेमुळे ते देण्यात नव्हता आलता, परंतु आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना घोषणा केलेली आहे की आजपासून महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये महिनाचा सहावा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील विधानसभेत घोषणा केली होती की हिवाळी अधिवेशन संपल्याबरोबर आम्ही लाडली बहीण योजनेचे पैसे वितरित करण्याची सुरुवात करणार आहोत. ते त्यांनी सुरुवात केलेली आहे मित्रांनो आजपासून.